प्रभाग तेरा साठी सुरेश बनसोडे परफेक्ट, नागरिक काय म्हणतायत पहा. महापालिका निवडणुकीच्या प्रचाराने आता चांगलाच वेग घेतला आणि त्यामुळे सर्वच प्रभागात धामधूम सुरू आहे. उमेदवार आश्वासनांवर आश्वासनं देत आहेत तर काहींनी शांतीत क्रांती घडवण्याचं नियोजन चालवलं. त्यात महापालिका निवडणुकीमध्ये प्रभागात चांगलीच चर्चा रंगली आहे, ती म्हणजे प्रभाग तेरा मधील सुरेश बनसोडे यांची. सुरेश बनसोडे यांनी प्रभाग तेरा मध्ये उमेदवारी केल्यामुळे संपूर्ण पॅनललाच मोठा सपोर्ट मिळालाय. प्रभागात बनसोडे यांच्यासाठी कसं आहे वातावरण, नागरिक काय म्हणतायत, कोणती कामे प्राधान्यानं करणार असल्याचं सांगितलंय, पाहूयात याबाबत सविस्तर. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Nagar News 24. मंडळी, महापालिका निवडणुकीसाठी प्रचार चांगलाच शिगेला पोहोचलाय. महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रभाग तेरा मधून राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष सुरेश बनसोडे यांचा प्रचार तुफान चर्चेत आहे. नागरिकांकडून त्यांना उत्स्फूर्त आणि सकारात्मक प्रतिसाद मिळतोय. सामाजिक न्यायाची ठाम भूमिका घेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासाठी पुढाकार घेणारे आणि सातत्यानं सामाजिक बांधिलकी जपणारे नेते म्हणून सुरेश बनसोडे यांची प्रभागात चांगलीच ओळख आहे. हिंदुत्ववादी विचारधारा जपत सर्व समाज घटकांना सोबत घेणारे नेतृत्व म्हणून ते पुढे येतात. प्रभागातील विकास कामं, मूलभूत सुविधा, सामाजिक सलोखा आणि तरुणांसाठी संधी निर्माण करण्यावर ते कायमच भर देतात आणि त्यांचा प्रचार हा लोकांच्या मनाला भिडताना आपल्याला कायम दिसून येतो. घराघरातून मिळणारा प्रतिसाद पाहता प्रभाग तेरा मध्ये बनसोडे यांच्याबद्दल एक भावनिक लाट निर्माण झाल्याचं स्पष्ट पाहायला मिळतं. काम करणारा नेता हवा अशी नागरिकांची भावना असून सामाजिक कामाचा ठोस अनुभव आणि स्पष्ट भूमिका असलेले सुरेश बनसोडे हेच प्रभागाच्या विकासासाठी योग्य उमेदवार असल्याचं स्पष्ट मत अनेक नागरिक व्यक्त करतात. निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसतशी प्रभाग तेरा मधील लढत ही अधिक रंगतदार होतीये. सुरेश बनसोडेंची प्रचारातील आघाडी ठळकपणे जाणवतीये. प्रभागातील नागरिक सुरेश बनसोडे यांना किती प्रमाणात साथ देतात, कोणाला बसणार बनसोडेंचा फटका, हे पाहण्यासाठी मात्र आपल्याला महापालिका निवडणुकीची वाट पाहावी लागणार आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.